श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एक नवीन माहिती तुम्हाला सांगणार आहे. पितृपक्षामध्ये दान करण्याचे अत्यंत महत्त्वाचे का आहे? ज्या व्यक्तीला आपण पितृच्या नावाने ज्या जागेवरती जेवायला बसवतो, त्यांची पद्यपूजा करतो, त्यांना गंध लावतो आणि त्यांना भोजन देऊन त्यांना यथाशक्ती आपल्या पद्धतीने जेवढे शक्य होईल तेवढे दान करतो. पितृपक्षामध्ये मग दानाचे महत्त्व का आहे या संदर्भात एक रामायणातील प्रसंग मी तुम्हाला तुमच्यासमोर प्रस्तुत करणार आहे. आणि ही मला माहिती मिळालेली आहे की याच्या मागचा हाच हेतू आहे की दानधर्म आपण कशासाठी करावं, का करावं पितृपक्षामध्ये, याची मला थोडीशी माहिती मिळालेली आहे. तर हे मला तुम्हाला शेअर करावं असं वाटलं. तर सुरू करूया. एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये बंधू लक्ष्मणासोबत भगवान श्रीराम गेले होते. ऋषींनी त्यांची योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नऊ रत्नांचा कंकण भगवान रामास अर्पण केला. तेव्हा भगवान श्रीराम म्हणतात, मुनिवर्य, वास्तवात मी आपल्याला अर्पण करायचे, पण तुम्ही मला देत आहात. त्यावेळेस ऋषी म्हणाले भगवान श्रीरामाला, रामा, आम्ही तर तपस्वी ऋषी आहोत, आम्हाला या कंकणाचा काय करायचं आहे? हिरे माणिक मोतीचे काय करायचे आहे? आणि त्यातही तुम्ही भगवान विष्णूचे अवतार आहात. त्यावेळी भगवान श्रीरामाने विचारले, गुरु महाराज, हे कंकण आपल्याकडे कुठून आले मला सांगाल? कारण ज्यांच्याकडून आपल्याला काही घ्यायचे आहे तो व्यक्तीसुद्धा पुण्यवान असावा. आपण तर पुण्यवानच आहात, परंतु हे आपल्याकडे कसे आले मला कळेल का? तेव्हा ऋषी म्हणाले, श्रीरामा, या आश्रमापासून काही अंतरावरती एक सरोवर आहे, तेथे मी त्रिकाळ स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करत असताना एकाएकी आकाशातून घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले तर एका विमानातून पृथ्वीवरती एक व्यक्ती विमानामध्ये बसून खाली आला पृथ्वीवरती. पाहता पाहता ते विमान सरोवराच्या जवळ थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले. सरोवरापासून काही अंतरावरती एक प्रेत पडले होते. त्या दिव्य पुरुषाने त्या प्रेताला खाऊन टाकले. हे पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसऱ्या दिवशी अशाच पद्धतीने आकाशातून तो दिव्य पुरुष आला. त्याने अशाच पद्धतीने स्नान करून समोरचं प्रेत खाल्लं. त्यावेळेस त्या दिव्य पुरुषाला मी विचारले, विचारपूस केली. त्यावेळेस दिव्य पुरुष म्हणाला, मी स्वर्गभुवनात राहतो गुरु महाराज, पण तेथे खाण्यासाठी मला काही मिळत नाही, म्हणून मृत्यूलोकी येऊन सुधा शांतीसाठी प्रेत भक्षण करतो आणि खातो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत आहे, स्वर्गामध्ये काय कमी आहे? त्यावेळेस तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे गुरु महाराज, पण अमृत मिळण्यासाठी लागणारे पुण्य मात्र माझ्याजवळ नाही.
मी पूर्वी वैदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी वाईट वागलो नाही. पण जिवंतपणी मी कधी श्राद्ध केले नाही. जिवंतपणी कधी माझ्या पूर्वजांना कधीही जेवू घातले नाही. त्यातच मी कधी गोरगरिबांना अन्नदानसुद्धा केले नाही. आणि त्यामुळे मी फक्त माझ्या स्वार्थासाठी जगलो. फक्त माझी वागणूक चांगली होती, दानधर्म करत नव्हतो. चित्रगुप्ताने मला स्वर्गात पाठवले. तेथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. तेव्हा भूक लागली तेव्हा माझ्यासाठी मला खाण्यासाठी काही नव्हते, काही मिळाले नाही. चित्रगुप्त म्हणाले, कारण तू पूर्वी पृथ्वीतलावरती राजा असतानासुद्धा अन्नदान केले नाहीस आणि पूर्वजांना त्यांच्यासाठी काहीच केले नाहीस, पितरांच्यासाठी शांततेसाठी सुद्धा काहीच केले नाहीस, अन्नदान केले नाही. तू फक्त स्वतःचा विचार केलास राजा, म्हणून तुला स्वर्गामध्ये काही मिळणार नाही. तू तुझ्या पोटाची व्यवस्था तूच कर. ऋषी म्हणाले, श्रीरामा, दिव्य पुरुषाची दयनीय अवस्था पाहून मी माझ्या जवळचं अन्नदानाचं थोडंसं पुण्य त्याला दिलं आणि त्या दिव्य पुरुषाने मला एक त्याच्याजवळचं दिव्य न नवरत्नांनी भरलेलं कंकण मला दिलं. म्हणून त्या दिव्य पुरुषाप्रमाणे माझी तशी अवस्था होऊ नये म्हणून मी हे दान तुम्हाला अर्पण करतो. म्हणून मंडळी, मनुष्य जन्मामध्ये प्रत्येक माणसाने दानधर्म अवश्य करणे, कारण तेथे जर दान केलं, इथं जर आपण दान केलं तर स्वर्गामध्ये आपल्याला ते सर्वांना ते मिळत असतं. म्हणून केलं तर भरावंसुद्धा लागतं, कारण या पृथ्वीवरती प्रत्येक माणूस घ्यायला शिकलेला आहे, द्यायला कोणीच तयार नाही. त्यातही पितृपक्षामध्ये सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी केलेले हे दान अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण अमावस्याच्या दिवशी जर आपण काही दान केले तर ते महिन्याभराचं पुण्य आपल्याला मिळत असतं. दान करण्याचं फार मोठं महत्त्व आहे. आणि ज्याप्रमाणे ही कथा मी तुम्हाला सांगितली, मला ती खूप पटली आणि मला ही तुम्हाला सांगावीशी वाटली, तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की दानधर्म करण्यामध्ये काय शक्ती आहे, काय ताकद आहे आणि त्याचं फळ आपल्याला पुढे कसं मिळणार आहे हे सांगायचा प्रयत्न मी केलेला आहे या छोट्याशा व्हिडिओमधून. आणि माझ्या या कथा, या व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारे चांगल्या धार्मिक माहितीसाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.